अमरावती तालुक्यातील नया अकोला येथील शेतकरी गजानन भोरे वय पन्नास वर्ष यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली आहे. वलगाव पोलिसांनी अग्निशामक दलाच्या मदतीने त्यांना विहिरीतून बाहेर काढले व जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे दाखल केले असता डॉक्टरांनी शेतकऱ्याला मृत घोषित केले. संपूर्ण अमरावती जिल्ह्यात गेल्या एक महिन्यापासून पावसाने दांडी मारली होती. सोयाबीन, तूर, मूग, उडीद, चना, कापूस या धान्य पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. अत्यंत हलाखीची परिस्थिती, त्यातच घरात अन्नधान्याचा कण नाही, त्यात वरुण राजाने सुद्धा साथ सोडली आहे. दोन्ही मुलींचे शिक्षण कसं करणार असा प्रश्न शेतकऱ्यासमोर उभा राहिला होता. याच कारणांमुळे त्यांनी आत्महत्या केली आहे.
एक महिना झाला पाणी नव्हतं, त्याच्यामुळे सोयाबीन पेरलं होतं, त्याची पूर्ण नासाडी झाली. त्या त्याच्यामुळे खूप कर्ज यांच्या अंगावर झालं होतं. मला दोन मुली आहे, मी काय करणार आहे? त्यांचं शिक्षण पाणी कसं करणार आहे? अन्नधान्य काहीच नव्हतं घरात, गव्हाची सोय नव्हती. त्याच्यामुळे यांनी कंटाळून आत्महत्या केली.
योगेश मोहोकार, Vidarbha news, Naya Akola.